नमस्कार मंडळी, आज आपण पोस्टाच्या अशा एका योजनेची माहिती बघणार आहोत जी ठेवीदारांना दर महिन्याला व्याज मिळवून देते, म्हणजे ते व्याज त्यांच्या बचत खात्यावर जमा केलं जातं. या योजनेचं नाव आहे पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न योजना. ही योजना 5 वर्षांची आहे, म्हणजे या योजनेत एकदा गुंतवणूक केल्यावर आपल्याला 5 वर्षांसाठी एक फिक्स व्याजदर मिळतो आणि ते व्याज आपल्या बचत खात्यावर दर महिन्याला जमा केलं जातं. आज आपण याच पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न योजनेची संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. सर्वप्रथम आपण बघूया या योजनेसाठी आवश्यक पात्रता काय आहे. या योजनेत कुठलाही भारतीय नागरिक गुंतवणूक करू शकतो, मात्र अनिवासी भारतीय गुंतवणूक करू शकत नाही. यात गुंतवणुकीसाठी वयाची कुठलीही अट नाही, फक्त अल्पवयीन व्यक्तीसाठी एका कायदेशीर पालकाची आवश्यकता असते जो त्याचं खातं सांभाळू शकेल. संयुक्त खातं असेल तर ते जास्तीत जास्त 3 व्यक्तींचं असू शकतं. आता बघूया रकमेची मर्यादा. या योजनेत आपण किमान ठेव 1000 रुपये ठेवू शकतो आणि 1000च्या पटीत रक्कम वाढवू शकतो. उदाहरणार्थ 1000, 2000, 5000 अशा प्रकारच्या रकमा आपण गुंतवू शकतो, मात्र 1200, 1500 अशी रक्कम आपण गुंतवू शकत नाही. थोडक्यात 1000ने पूर्ण भाग जाणारी कुठलीही रक्कम गुंतवणुकीसाठी चालते. या योजनेत एका व्यक्तीचं खातं असेल तर खात्यात ठेवीची कमाल मर्यादा 9 लाख रुपये आहे. 9 लाखापेक्षा जास्त रक्कम आपण या योजनेत एका व्यक्तीच्या नावे ठेवू शकत नाही. संयुक्त खातं असेल तर आपण जास्तीत जास्त 15 लाख रुपयांची गुंतवणूक करू शकतो, मात्र संयुक्त खात्यात सर्व संयुक्त खातेधारकांना गुंतवणुकीत समान वाटा असेल. पालक म्हणून अल्पवयीन व्यक्तीसाठी उघडलेल्या खात्याची कमाल गुंतवणुकीची मर्यादा वेगळी असेल, म्हणजे अल्पवयीन व्यक्तीच्या खात्यासाठी 9 लाख आणि पालकांचं स्वतंत्र खातं असल्यास त्याचे 9 लाख किंवा संयुक्त खातं असेल तर 15 लाख एवढी मर्यादा असेल. आता बघूया व्याजासंबंधी माहिती. या योजनेचा चालू व्याजदर 7.4% आहे. खातं उघडल्याच्या तारखेपासून 1 महिना पूर्ण झाल्यावर व्याज मिळायला सुरुवात होते आणि ते मुदत संपेपर्यंत म्हणजे खातं सुरू करून 5 वर्ष पूर्ण होईपर्यंत मिळत राहतं. हे व्याज योग्य वेळी काढून घेण्याची जबाबदारी ठेवीदारांची असते आणि ते योग्य वेळी काढून घेतलं नाही तर अशा व्याजावर अतिरिक्त व्याज पोस्ट ऑफिस देत नाही. त्यासाठी पर्याय म्हणून ठेवीदार या योजनेच्या खात्याशी आपलं बचत खातं जोडू शकतो, ज्यामुळं आपोआपच व्याजाचे पैसे योग्य वेळी बचत खात्यात जमा होतील. या योजनेत मिळणारं व्याज पूर्णपणे करपात्र आहे, म्हणजे प्रत्येक वर्षी मिळणाऱ्या व्याजावर आपल्याला प्राप्तिकर भरावा लागतो. आता बघूया खातं मुदती आधी बंद करण्यामुळे काय होईल. ठेवीच्या तारखेपासून 1 वर्षांची मुदत संपण्यापूर्वी कोणतीही ठेव बंद करता येणार नाही. खातं उघडण्याच्या तारखेपासून 1 वर्षांनंतर आणि 3 वर्ष पूर्ण होण्याआधी खातं बंद केलं असल्यास मूळ रकमेतून 2% रक्कम वजा केली जाईल आणि उर्वरित रक्कम खातेदाराला परत दिली जाईल. उदाहरणार्थ 10,000 रुपयांची ठेव असेल तर 200 रुपये वजा करून 9,800 रुपये खातेदाराला परत केले जातील.
खातं उघडण्याच्या 3 वर्षांनंतर आणि 5 वर्ष पूर्ण होण्याआधी खातं बंद केल्यास मूळ रकमेतून 1% एवढी रक्कम वजा केली जाईल आणि उर्वरित रक्कम खातेदाराला परत दिली जाईल. म्हणजे 10,000 रुपयाची ठेव असेल तर त्याच्यावर 1% रक्कम म्हणजे 100 रुपये वजा करून 9,900 रुपये खातेदाराला परत दिले जातील. खातं मुदतीपूर्वी बंद करण्यासाठी पोस्ट ऑफिसच्या शाखेत पासबुकासह अर्ज करून खातं बंद करता येऊ शकतं. आता बघूया मुदत पूर्ण झाल्यानंतर काय करावं लागेल. खातं सुरू केल्याच्या तारखेपासून 5 वर्षांनंतर खात्याची मुदत संपते, त्यानंतर खातं बंद करता येतं. खातं बंद करण्यासाठी संबंधित पोस्ट ऑफिसच्या शाखेत पासबुकासह अर्ज करून खातं बंद केलं जाऊ शकतं आणि त्यानंतर खातेदाराला ठेवींचे पैसे परत मिळतात. मात्र मुदत पूर्ण होण्यापूर्वी दुर्दैवाने खातेधारकाचा मृत्यू झाल्यास खातं बंद केलं जाईल आणि खात्यातील रक्कम नॉमिनीला परत दिली जाईल. आता बघूया कागदपत्र काय काय लागतात. कागदपत्रांमध्ये सगळ्यात आधी खातं चालू करण्याचा अर्ज लागतो, 2 पासपोर्ट आकाराचे फोटो लागतात, ओळखपत्र म्हणून आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा पासपोर्ट चालू शकतो, पत्त्याचा पुरावा म्हणून आधार कार्ड, वीज बिल, पासपोर्ट चालतो, अल्पवयीन व्यक्तीसाठी वयाचा पुरावा म्हणून जन्मदाखला आणि अल्पवयीन व्यक्तीचं खातं सांभाळणाऱ्या व्यक्तीसाठी याआधी सांगितलेली सर्व कागदपत्र द्यावी लागतील. इथे एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की किमान आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे कंपल्सरी केलेलं आहे, म्हणजे या दोन गोष्टी द्याव्याच लागतात. आता बघूया चालू व्याजदराप्रमाणे आपल्याला किती परतावा मिळेल. मंडळी, पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न योजनेचा व्याजदर 7.4% आहे. त्यामुळे तुम्ही 10,000 रुपये गुंतवले तर तुम्हाला मासिक व्याज 62 रुपये मिळेल. 50,000 रुपये गुंतवले तर दर महिन्याला तुम्हाला 308 रुपये व्याज मिळेल. 2 लाख रुपये गुंतवले तर दर महिन्याला 1233 रुपये एवढं व्याज मिळेल. 9 लाख रुपये गुंतवले तर दर महिन्याला 5,550 रुपये एवढं व्याज मिळेल. 15 लाख रुपये गुंतवले तर दर महिन्याला 9,250 रुपये एवढं व्याज मिळेल. या योजनेत केलेली गुंतवणूक कुठल्याही सवलतीसाठी पात्र ठरत नाही, म्हणजे याच्यात 80C चा काहीही उपयोग होत नाही. त्यानंतर या योजनेत मिळालेलं व्याज सुद्धा पूर्णपणे करपात्र आहे. त्यामुळे थोडक्यात सांगायचं तर या योजनेत केलेली गुंतवणूक आणि मिळणारा व्याज यावर प्राप्तिकरात कुठलीही सूट मिळत नाही.
तर मंडळी, ही होती पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न योजनेची संपूर्ण माहिती. या योजनेचा प्रमुख फायदा म्हणजे आपल्याला या योजनेत दरमहा व्याज मिळतं, ज्याचा उपयोग आपण एखादा मासिक हप्ता भरण्यासाठी करू शकतो. मग तो गाडीसाठी घेतलेला कर्जाचा हप्ता असेल, लाईफ इन्शुरन्सचा हप्ता असेल किंवा इतर कुठलाही हप्ता असेल, तो आपण या योजनेतून मिळणाऱ्या व्याजामुळे भरू शकतो किंवा या योजनेतून मिळणारा व्याज आपण पुन्हा रिकरिंग डिपॉझिटमध्ये, आवर्ती ठेवीमध्ये गुंतवून अजून पैसे कमवू शकतो. त्यामुळे तुम्ही या योजनेचा नक्की फायदा घ्या. तसंच तुम्हाला या योजनेच्या संदर्भात काही शंका असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेल अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ आणत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.